नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. Mumbai Indians standby player Prashant Tiwari याच्यावर होळीच्या दिवशी जीवघेणा हल्ला झालाय. हा हल्ला त्याच्या गाझियाबाद येथील घरातच दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास झालाय. प्रशांत आणि त्याचा मोठा भाऊ प्रभात या दोघांना हल्लेखोर घरातून फरफटत नेत त्यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात हल्लेखोरांनी प्रशांत तिवारी यांची बोटं कापलेत. तसेच बोटं कापल्यावर आता खेळून दाखव असंही आरोपींनी म्हटल्याचा आरोप करण्यात आलाय. भिवंडी शहरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांना पोलिसांनी अटक केली. शांतीनगर पोलिसांनी ही कारवाई केली. शहरातील चाविंद्रा हद्दीत शानदार मार्केटमध्ये जावेद शेठ यांचे कार्यालय असून त्या ठिकाणी काही जण संशयितरित्या फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा लावून 5 दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र यातील 2 जणांना पकडण्यात यश आलंय, तर 3 जण पसार झाले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या कार्यकारी अभियंत्यावर डोंबिवलीत जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. सुभाष पाटील असं या अभियंत्याचं नाव असून या हल्ल्यात ते गंभीर जखमी झालेत. ते केडीएमसीच्या डोंबिवली विभागीय कार्यालयात कार्यरत आहेत. शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास ते काम संपवून ठाण्याला घरी जाण्यासाठी निघाले. मात्र डोंबिवलीच्या स्कायवॉकवरून ते जात असताना मधुबन टॉकीजवळ दबा धरून बसलेल्या 3 ते 4 अज्ञात हल्लेखोरांनी पाटील यांच्या मानेवर आणि पाठीवर धारदार शस्त्राने वार केले. पतीने पत्नी आणि 2 लहान मुलांवर विषप्रयोग केल्याची खळबळजनक घटना बदलापुरात घडली आहे. यात पत्नी आणि एका लहान मुलाचा मृत्यू झालाय. संभाजी भोसले असं या पतीचं नाव असून तो पत्नी आणि 2 मुलांसह बदलापूरच्या शिरगाव भागात राहत होता. मात्र त्याच्या डोक्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज झाल्यानं तो विवंचनेत होता. त्यातून त्याने पत्नी लक्ष्मी आणि 2 मुलांना शीतपेयातून उंदीर मारण्याचं औषध दिलं. यानंतर आठवडाभर मृत्यूशी झुंज दिल्यानंतर गुरुवारी केईएम रुग्णालयात पत्नी लक्ष्मी आणि 7 वर्षाचा मोठा मुलगा निर्भय याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. यावेळी एका विद्यार्थिनीने मुलं छेड काढतात अशी तक्रार केली. मात्र उदयनराजेंनी दिलेल्या उत्तरामुळे सर्वच अवाक झाले. विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना उदयनराजेंची जीभ घसरली. मुलं मुलींकडे बघणार नाही तर काय मुलांकडे बघणार का, असा प्रतिप्रश्न करत उदयनराजेंनी उपस्थितांना अवघडून टाकलं.
परत निदर्शनास येतात. बस स्टँडवर मुली थांबल्या की तिथं जाऊन त्यांच्या गाडीचं लावून त्यांच्यापाशी उभं राहायचं, त्यांना सारखं बघायचं, अशा समस्या काही दिसून येतात.
आता जो प्रश्न विचारला त्याचं काय उत्तर देऊ मला सुद्धा माहित नाही. मी तर म्हणेन ते नॅचरल आहे. नॅचरल जोपर्यंत की तुम्हाला कोणाला त्रास होत नाही.
मुलं मुलींकडं बघणार नाही तर काय मुलांकडे बघणार?
ज्या नातवासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली त्याच नातवाबद्दल म्हणजे पार्थ पवार यांच्याबद्दल त्यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. मुलांना सल्ले देऊ नये, चालताना ठेच लागली की ते आपोआप शिकतात, शहाणे होतात, असं मत शरद पवारांनी व्यक्त केलंय. पार्थ हा अजित पवारांचा मुलगा. राष्ट्रवादीने त्यांना मावळमधून उमेदवारी दिली. एकाच घरातल्या किती जणांनी उभं राहायचं असं म्हणत पवारांनी निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे पार्थ पवार यांच्याबद्दल सगळ्यांना उत्सुकता निर्माण झाली. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात यावेळी अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण हा बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचं मोठं आव्हान शिवसेनेसमोर असणार आहे. नारायण राणे यांनी आपले पुत्र निलेश राणे यांना महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेचे उमेदवार म्हणून जाहीर केलंय.
आज लोकसत्तात आलेले हे वृत्त आहे, त्यानंतर तुमच्या तोंडून ऐकतोय, मला हा विषय माहीत नाही. माझ्यावर दबाव कोणी टाकू शकत नाही. पूर्ण विचार करून निलेश राणेला उमेदवारी दिली आहे आणि काही झालं तरी निलेश राणे निवडणूक लढणार. त्यामुळे मागे घेणं हे घेणं हे माझा पिंड नाहीये. त्यामुळे ही निवडणूक आम्ही लढणार आणि दबावाचा प्रश्नच नाहीये आणि भाजपचा कोणी नेता माझ्याशी बोललं नाही.
टीम इंडियाचा माजी सलामीवीर गौतम गंभीर याने शुक्रवारी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री अरुण जेटली आणि रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत गंभीरने भाजपचा झेंडा हाती घेत देशसेवेसाठी आपण राजकारणात आल्याची भावना बोलून दाखवली. गौतम गंभीर नवी दिल्लीतून भाजपच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा त्याच्या पक्षप्रवेशानंतर रंगली आहे. क्रिकेटपटू गौतम गंभीरने भाजपमध्ये प्रवेश केल्याने पक्षाला नक्कीच फायदा होईल असा विश्वास अरुण जेटली यांनी व्यक्त केलाय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.